मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय आणि तेव्हापासून आपण पाहतोय की राज्यामध्ये पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटलाय. ऐन दिवाळीच्या तोंडावर बीडमध्ये आज छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये महाएल्गार मेळावा होणार आहे. अगदी थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार असून या मोर्चासाठी छगन भुजबळ आता बीडमध्ये दाखल झालेले आहेत. तर ओबीसींकडून मोठे शक्ती प्रदर्शन मराठवाड्यात केलं जाणार आहे. समाजातील हक्क, आरक्षण आणि राजकीय प्रतिनिधित्व या प्रमुख मुद्द्यांवर चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आणि मेळाव्याची अगदी जय्यत तयारी सुरू आहे. आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडे आपण अपडेट जाणून घेऊया. योगेश, कशा पद्धतीने तिकडे तयारी सुरू आहे आणि या महाएल्गार मोर्चातून सरकारवर कोणत्या प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न ओबीसी बांधवांकडून करण्यात येणार आहे?
नक्कीच आज बीडच्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती मंत्री छगन भुजबळ यांची महाइशारा सभा होते आणि या सभेसाठी आपण बघू शकतो की माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, आमदार गोपीचंद पडळकर असतील, हे आज बीडमध्ये येतात आणि मंत्री छगन भुजबळ हे बीडमध्ये दाखल झालेले आहेत. तर थोड्या वेळापूर्वी माजी मंत्री धनंजय मुंडे देखील बीडमध्ये दाखल झालेले आहेत आणि याच मंचावरनं या ठिकाणी सरकारला इशारा देऊ पाहताना एकंदरीत पाहायला गेलं तर बीडमधील ही इशारा सभा महाएल्गार मेळावा पाहायला मिळतोय आणि याच ठिकाणी आता ओबीसी समाज बांधव जे आहे ते जमण्यास सुरुवात झालेली आहे. मोठी गर्दी या ठिकाणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि मोठ्या घोषणा, त्याचबरोबर छगन भुजबळ यांच्या हातामध्ये फलक, एकच पर्व ओबीसी सर्व अशा प्रकारचे झेंडे जे आहेत ते या मैदानावरती पाहायला मिळत आहेत आणि अवघ्या काही तासामध्ये या सभेला सुरुवात होणार असून आता ओबीसी बांधव या सभेसाठी गर्दी करताना पाहायला मिळतात. त्या ठिकाणी आपण बघू शकतो ढोल ताशांच्या पथकावरती ओबीसी बांधव नाचताना देखील पाहायला मिळतात आणि याच मंचावरनं मंत्री छगन भुजबळ, आमदार धनंजय मुंडे, आमदार गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे आणि लक्ष्मण हाके सरकारला इशारा देणार आहेत. दोन सप्टेंबर रोजी जे जी आर काढला ते जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा या मागणीसाठी ही सभा आहे. नक्कीच मंत्री छगन भुजबळ या बीडमधल्या सभेमधनं काय इशारा देतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या बालेकिल्ल्यामध्ये ही सभा होती आणि या सभेला धनंजय मुंडे यांची उपस्थिती असल्यामुळे आता मुंडे समर्थक देखील या ठिकाणी सभेला उपस्थित राहणार आहेत आणि अवघ्या काही तासामध्ये भाषणाला सुरुवात होणार असून मुख्य भाषण हे मंत्री धन छगन भुजबळ यांचं असणार आहे. तर त्या अगोदर धनंजय मुंडे हे बोलतील. मात्र विशेषतः पाहायला गेलं तर या बीडमधील सभेनंतर आता ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष जे आहे ते पुन्हा एकदा तापण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. एकीकडे मंत्री छगन भुजबळ सरकारमध्ये असून मराठा समाज.
हम्म निश्चितच योगेश, तर आता अगदी थोड्या वेळामध्ये छगन भुजबळ त्या व्यासपीठावर पोहोचणार आहेत आणि ओबीसींच्या या महाएल्गार मोर्चाला अगदी थोड्या वेळात सुरुवात होणार आहे. मात्र या मोर्चाचा भविष्यातील राजकारणावर आणि आगामी निवडणुकीवर कसा परिणाम होणार आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.